akola जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे शिवस्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहादरम्यान विविध कार्यक्रम आणि स्पर्धा घेण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कृष्ण अंधारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. शिवस्वराज्य सप्ताहाच्या निमित्तानं शिवरायांचे राज्य रयतेचे राज्य या संकल्पनेवर भर देण्यात येणार असून सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी अठरा फेब्रुवारीला जिल्हास्तरावर रयतेचा मेळावा घेण्यात येणार असल्याचेही अंधारे यांनी सांगितलं. या सप्ताहात जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात सेल्फी विथ किल्ला, विद्यार्थ्यांसाठी गडकिल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित निबंध स्पर्धा, तसेच शिवकालीन वस्तू प्रदर्शन, शिवरायांच्या फोटोंचं प्रदर्शन, शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन, पुस्तक प्रदर्शन यासोबतच बालशिवाजीच्या स्वरूपात मुलांना तयार करण्याची स्पर्धा, राजमाता मासाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्यावर आधारित गाणे लिहिणे स्पर्धा, घराघरात छत्रपती शिवाजी महाराज आणि मासाहेब जिजाऊ यांची प्रतिमा लावणे आदी कार्यक्रम घेण्यात येणार आहे. यावेळी पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस मंदा देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष रुपाली वाकोडे, सरचिटणीस गौरव देशमुख आदींची उपस्थिती होती.